नमस्कार, मी प्रवीण विठ्ठल तरडे. मी पाहिलेला भाई, खरं तर मी भाई 3 वर्षापूर्वी पाहिला आणि तो भाई पाहिला मी ठाण्यात. म्हणजे भाई काय, आईचं हृदय घेऊन फिरणारा एक भाई ठाण्यात वावरतोय आणि ठाण्यात वावरणाऱ्या त्या आईरूपी भाईचं म्हणणं आता अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेतोय. अशा या भाईला मी ज्यावेळी पहिल्यांदा भेटलो ते पहाटे 3 वाजता. मला आश्चर्य वाटलं की मला भेटणारा हा भाई पहाटे 3ला भेटतोय, तेही ठाण्यात. काय म्हणजे आपल्याशी कोण बोलणार, काय बोलणार, पण ठाण्यात जी परिस्थिती होती पहाटे 3लाही माझ्या त्या भाईच्या दारात रांगा होत्या माणसांच्या. ज्या माणसांना गरज होती आईच्या मायेची, ती हा भाई पूर्ण करत होता. त्यामुळं मी जो भाई पाहिला तो आईच्या रूपात फिरणाराच पाहिला. म्हणजे त्या दिवशी मला पहिल्यांदा खरं तर हेवा वाटला की मी पाहिलेल्या त्या भाईसारखी दाढी मला का नाहीये, मला दाढी येत नाही. खरं तर राजकारणात मतमतांतर असतात, माणसं वेगवेगळी असतात, प्रत्येकाच्या विचारधारा असतात, पक्ष असतात आणि प्रत्येकाच्या त्या पक्षाशी आणि विचारधारेशी जुडलेल्या भावना असतात. पण अशा वेळी सगळ्या भावना, वादविवाद राजकीय पटलांवरती जरी घडले तरी कधी कधी अशी वेळ येते ना की ज्यावेळी समोरचा विरोधक पण घरामध्ये शांत बसतो आणि जो भाई मी पाहिला होता त्या भाईबद्दल विचार करतो, तेव्हा तो विरोधक पण मनात म्हणत असेल, आईला विरोधक असावा तर या भाईसारखा. कारण या भाईला कामाशिवाय काही सुचत नाही. म्हणजे मी ज्या ज्यावेळी भेटलो, अतिशयोक्ती नाही, कुणाचं लांगुल चालन नाही, काही बोलणं नाही, स्पष्ट सांगतो, ज्या ज्यावेळी मी माझ्या त्या भाईला भेटलो त्या त्यावेळी मी फक्त काम करताना पाहिलं. मग पहाटे 3 असो, पहाटे 4 असो, पहाटे 5 असो, दुपारी 2 असो किंवा सकाळी 10 असो, भाई अविरतपणे काम करत असतो. कारण माझ्या भाईचा जो गुरु होता तो अविरत भगवा 24 तास जपत होता. त्यामुळं मी पाहिलेला भाई बाबांनो हा असा आहे, माणसांसाठी राबणारा, विचारसरणीसाठी राबणारा, तत्वांसाठी राबणारा भाई मी पाहिला. एकदा एखादा शब्द दिला की दिला, असा भाई मी पाहिला. आणि आमच्या भाईचे कष्टाचं स्वरूप हे म्हणजे 1,500 रुपयांपासून सुरू आलं तर 1.5 लाख, 1.5 कोटी, कधी कसंही ते जाऊ शकतं. कारण पैशाला किंमत नाही हो. कुठल्या वेळेला ती मदत झाली, ती मदत खूप महत्वाची असते. त्यामुळं ज्यावेळी आपण पाहिलेला भाई आईच्या रूपात आपल्याच समोर येतो, त्यावेळी त्या भाईबद्दलचा आदर, आत्मविश्वास, अभिमान हा द्विगुणित होतो. आणि प्रत्येकाच्या नशिबात असे भाई येवोत, असे भाई चौका चौकात तयार झाले पाहिजेत, असे भाई गल्ली बोळात, असे भाई घराघरात तयार झाले पाहिजेत. कारण हेच भाई उद्याचा महाराष्ट्र स्वतःच्या खांद्यावर नेणार आहेत. असा हा ठाण्यातला दाढीमध्ये पाहिलेला भाई मला खूप भावला. ठाण्यामध्ये नाही, आता तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन विचारा भाई काय, तुम्हालाही कळेल. आणि प्रत्यक्षात हा भाई अनुभवायचा असेल तर या भाईला अनुभवणं अवघड नाहीये, सोपं आहे. 24 तास दिवसातल्या कुठल्याही वेळेला हा भाई अवेलेबल होतो. मग तो नगरसेवक असो नाही तर मुख्यमंत्री, पद कुठलंही असू दे, आमचा भाई लोकांसाठी अविरत अवेलेबल आहे. त्यामुळं मी पाहिलेला भाई हा असा आहे, 24 तास काम करणारा, 24 तास माणसांचा विचार करणारा, 24 तास माणसांसाठी जगणारा. मी पाहिलेला भाई हा असा आहे, बहिणीसाठी जीव तुटणारा, बहिणीसाठी, बहिणीच्या सुखासाठी वाटेल त्या थराला जाणारा, कुणालाही अंगावर घेणारा असा भाई मी पाहिलाय. महाराष्ट्रातल्या आज प्रत्येक बहिणीच्या पाठीशी हा भाई उभाच आहे आणि हाच भाई आता अख्ख्या महाराष्ट्राच्या पाठीशी उभा आहे. असा भाई माझ्याही नशिबात आला काही दिवस आणि मी भारावून गेलो. भाई, जय महाराष्ट्र.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.